मेन तर रिझन फळगळीचं आहे की या मोसंबीमध्ये ॲप्सिसिक लेअर फॉर्म होती समजा.
बरोबर.
ती काय डोळ्याने दिसत नाही समजा.
दिसत नाही.
आणि मेन रिझन त्याच्यामुळे, आणि आपल्याला एवढं पण कळते की इम्युनिटी कमी झाली.
इम्युनिटी कमी होते.
तर मग ऑर्गॅनिक फार्मिंग केल्यामुळं, भूसुधारक जास्त टाकल्यामुळे तिची इम्युनिटी झाडाची जास्तीत जास्त झाली समजा.
ऐका, अतिशय महत्वाचं आज शास्त्रशुद्ध पोरगा बोललेला आहे, जे तुम्ही सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे. भूसुधारक जमिनीत गेल्यानंतर जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, ऑर्गॅनिक कर्ब ज्याला म्हणतो आपण, आणि जमिनीचा पीएच बॅलन्स व्यवस्थित होतो, जो 6.5 to 7.5 आहे. आज जमिनीचा कर्ब वाढला, जमिनीमध्ये आज प्रचंड प्रमाणावर गांडूळची मुवमेंट आहे, जमीन मऊ भुसभुशीत झालेली आहे. त्याच्यामुळं जमिनीतून जो ॲपटेक आहे मायक्रोन्युट्रियंट्सचा तो प्रॉपर झाला आणि झाडांची प्रतिकारक शक्ती, झाडांची ताकद वाढली, म्हणजेच झाडांची इम्युन सिस्टीम वाढली. हेच.